जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. ही आहे आमची शाळा आणि इकडे आहे अंगणवाडी, हे तुम्ही बघू शकताय. तर नमस्कार मंडळी, मी शुभम गावणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं. तर आज आपण जाणार आहोत माझ्या शाळेमध्ये. माझ्या गावातील एक मराठी शाळा आहे, तर माझ्या शाळेमध्ये आज जाणार आहोत आपण. तर शाळेची अशी परिस्थिती आहे सध्याची, माझ्याच गावची नाही तर आजूबाजूच्या बहुतेक गावांची अशी परिस्थिती चालू आहे की शाळा तर खूप छान आहे, शाळा डेव्हलप आहे, शाळेत सर्व काही सुविधा उपलब्ध आहे मुलांना ऑनलाईन वगैरे, परंतु शाळेत शिकायला मात्र मुलं फार कमी आहेत. माझ्या शाळेत बहुतेक मला वाटतं 10 ते 12 मुलं असतील फक्त. तर आज बघणार आहोत माझ्या गावातली शाळा. तर चला मित्रांनो, जाऊया. हे बघा मित्रांनो, ही आहे आमची शाळा, जिल्हा परिषद आदर्श शाळा वडवली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. तर जिल्ह्यातील आमची वडवली शाळा आदर्श शाळा म्हणून आहे. तर माझी शाळा दाखवतो तुम्हाला. हे बघा, तर ही आहे आमची शाळा आणि इकडे आहे अंगणवाडी, हे तुम्ही बघू शकताय. तर मग शाळेत आता प्रार्थना चालू आहे. तर चला जाऊया शाळेमध्ये आपण. तर मित्रांनो, ही आहे आमची वडवली शाळा, हे आहे कार्यालय. आणि बघा मित्रांनो, प्रार्थना चालू आहे.
We shall overcome someday.
We shall overcome someday.
सदा सर्वदा योग तुझा करावा.
सदा सर्वदा योग तुझा करावा.
जे कारणी देव माझा पडावा.
जे कारणी देव माझा पडावा.
कुठे नको गुणवंतानंता.
कुठेच नको गुणवंतानंता.
प्रभुराय रामा गणेशाचा.
प्रभुराय रामा गणेशाचा.
तर झाली प्रार्थना? तर मित्रांनो, आमच्या शाळेतली आता प्रार्थना झाली मुलांची. तर शाळेतली मुलं तुम्ही बघू शकताय. मला वाटतं शाळेत मुलं किती आहेत तुमचे? फक्त 10च. शाळा डिजिटल झाली आमची, परंतु शाळेत मात्र मुलं शिकायला 10. नाव सांगा मला प्रत्येकाचं आता. बसून बसून सांग, बसून सांग.
माझे नाव लावण्य एकनाथ मोडकले.
बस. तुझं
माझे नाव आयुष.
जोरात सांगा.
माझे नाव ऋतू पांडुरंग मंगले. माझे नाव निकुंज नरेश पवार. माझे नाव निखिल नरेश पवार. माझे नाव आयुष मनोज मोडकले. माझे नाव नेत्रा नितेश.
तर मित्रांनो बघा, आता आमच्या गावातल्या मुलांनी सर्वांनी ओळख करून दिली त्यांची. तर मुलं आहेत फक्त आमच्या शाळेत 10, तर बाकी तिकडे काम करतायत थोडं शाळेत पंचांग वगैरे टाकतायत. तर मित्रांनो, सध्याची ही परिस्थिती आहे आपल्या शाळेतली, कारण की सर्व जातात मुंबईला. तुमचे मित्र सगळे मुंबईला आहेत आता. तुम्ही पण जाशील मुंबईला आता पुढच्या वर्षी? कोण कोण जाणार मुंबईला यावर्षी? सगळे मुंबईला शाळेत शिकायला? तुम्ही पण मुंबईला जाणार ना मे मध्ये शाळेत शिकायला? <laughs> तर मित्रांनो हे बघा. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही, इकडे टीव्ही आहे मुलांसाठी, जेणेकरून त्यांना ऑनलाईन ज्ञान देतात. तर ऑनलाईन सुद्धा त्यांना सर्व शिकवलं जातं, युट्यूबवरती वगैरे माहिती दिली जाते प्रत्येकाची, सगळ्यांची. अरे शिकवतात ना तुम्हाला ऑनलाईन? कॉम्प्युटर चालवता तुम्ही? कॉम्प्युटर चालवता ना? नाही अजून? पण सर्व शिकतात ना तुम्ही ऑनलाईन बघता ना युट्यूबवरती वगैरे? मित्रांनो बघा, ही आमची आहे शाळा. शाळेतली मोठी 10च मुलं आहेत शाळेमध्ये. तर सर नाही आले अजून, येतीलच सर आता. तर इकडे बघा, इकडे आहे आमची अंगणवाडी. तर आपण जाऊया अंगणवाडीमध्ये. हा बोल, इकडे आहे आपली अंगणवाडी गावची. तर हे बघा, अंगणवाडीत सुद्धा मुलं मला वाटतं 3 किंवा 4 आहेत. तर दाखवतो आमची अंगणवाडी. तर चला, तर हे बघा, ही आहे आमची अंगणवाडी. बाई येऊ का? इकडे बघा, इकडे आहेत वहिनी, त्यांचे टीचर. आणि इकडे बघा 3च मुलं ना. ए नाव सांगा मला आता प्रत्येकाचं नाव सांगा, चला नाव सांगा तिघांचं एक एक नाव सांग तुझं, नाव सांग. पेपर खाली ठेव.
माझे नाव शिवांश मागची, गावाडवली, पोस्ट देवारे, तालुका जिल्हा रत्नागिरी, भारत, राज्य महाराष्ट्र. मी अंगणवाडीत जाते.
तुझं सांग.
माझे नाव देवांशी अंकित गावणूक, मुक्काम वडवली, पोस्ट देवारे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, देश भारत, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र. मी अंगणवाडी जाते. माझे नाव अपूर्व आई मनकळे, मुक्काम वडवली, पोस्ट देवारे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी, देश भारत, खंड आशिया, राज्य महाराष्ट्र.
इकडे बघ माझ्याकडे.
मी अंगणवाडीत जाते. My name is Shiva. My father's name is Ishwar. My mother's name is Avani. My sister's name is Arya. My friend's name is Apurva Devan.
बस बस झालं, बस झालं. तुझं सांग आता.
My name is Devanshi Ankit Gaunuk. My father's name is R.
घाबरू नको, सांग.
My name is Apurva Amit Malkale. My father's name is Amit. My grandmother's name is Poonam. My mother's name is Poonam. My grandmother's name is Amrut. My grandmother's name is Amita. My grandfather's name is Amita Amrit. My grandmother's name is.
तर हे बघा मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत वसलेलं माझं गाव आणि आमची शाळा तुम्ही बघू शकता. आता वोटिंग आहे, त्यामुळे आता वोटिंग सुद्धा लागलंय, नोटीस वगैरे. हे बघा, इकडे आतमध्ये आमचं कार्यालय, सर आले आताच. आणि बघा, इकडे आहे मुलं आमचे शाळेतले. तर मला वाटतं आमच्या शाळेत 10च मुलं आहेत फक्त. शाळेतली खूप अवस्था अवघड झाले, कारण की सर्व जातात मुंबईला आणि मुलं होत जातात गावातली कमी. तरी बघा अजून दोघे जण आलेत, ते राहिले ते दोघे जण पंचांग लिहित होते बाहेर.
मी बोलत राहील.
नाव सांग अरुण.
आराध्या.
इकडे
करण.
संपूर्ण नाव सांग.
करण गोविंदराव बर्जे.
ओके, आमचा करण. आणि बघा आमची शाळा आणि शाळेतली मुलं तुम्ही बघू शकताय.
ट्री म्हणजे रबर, बॉक्स म्हणजे कोल्हा. Lion म्हणजे सिंह. T T I G E tiger, tiger म्हणजे सिंह. वाघ. BOX box म्हणजे box. PIN pin, pin म्हणजे टाचणी. SIX six, six म्हणजे सहा. BUS bus, bus म्हणजे गाडी. MAT mat म्हणजे चटई. PEN pen म्हणजे लिखणे. BANA banana म्हणजे बनाना. BAG bag म्हणजे पिशवी. BOY boy म्हणजे मुलगा. TABLE table म्हणजे टेबल. MAT mat म्हणजे चटई.
तर मित्रांनो, आपण पाहिल्याप्रमाणे मग शाळेमध्ये फक्त 10च मुलं आहेत. त्यातली मला वाटतं यावर्षी 2 मुलं जातील, म्हणजे चौथी पाचवी, आमची शाळा पाचवीपर्यंत आहे, तर 2 मुलं पाचवीत आहेत, तर ते जातील सहावीला, म्हणजे राहिले 8 मुलं. आणि अंगणवाडीमध्ये फक्त 3 मुलं आहेत, त्यातले एक जाणार देवांशी पहिलीला, म्हणजे अंगणवाडीमध्ये राहिले फक्त 2 मुलं. आणि शाळेमध्ये मला वाटतं फक्त 8 ते 9 मुलं होतील आणि त्यातले अर्धे दोघे जण तर मुंबई जाणार आहेत, कारण की त्यांची फॅमिली यावर्षीच जाणार होती, परंतु थोडं त्यांचा ॲडमिशनचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ते गेलेच नाही. तर ही आहे आपल्या शाळेची अवस्था. म्हणजे सर्व मंडळी जातात मुंबईला, परंतु आपला शाळासुद्धा बंद पडत चालल्यात. तर याचं मागचं कारण आपणच आहोत. आपण सध्या जातो जॉबसाठी किंवा इतर काही कारण असतं तर मुंबईला जातो आपण आणि आपलं गावसुद्धा विसरत चाललो आहे सर्व. तर त्यामागून मला वाटतं आता अंगणवाडीतसुद्धा यावर्षी मुलं कोण येणार नाहीत, गावातली कोणच मुलं नाही, मात्र दोनच मुलं राहतील अंगणवाडीमध्ये. तर त्या वहिनींनी मला सांगितल्याप्रमाणे यावर्षी फक्त अंगणवाडीमध्ये 2 मुलं राहतील आणि एक आहे ती 3, म्हणजे 3 मधून एक जाणार पहिलीला, म्हणजे राहिले दोनच. बाकी नवीन पिढी कोणच नाही आमच्या गावामध्ये अंगणवाडीमध्ये येणारी. म्हणजे तुम्ही आता विचार करा, तर अंगणवाडीमध्ये मुलंच येणार नाहीत तर पुढे आपल्या पहिलीला किंवा आपल्या पुढच्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये पुढे मुलंच येऊ शकत नाही, कारण की अंगणवाडीमध्ये मुलंच कोण राहिले नाही, येणार नाही, तर शाळेची सुद्धा अवस्था खूप खराब होऊन जाईल, शाळा बंद पडायचं लक्षणं दिसू शकतो. तर ही आहे आमची मराठी शाळा. तर आजचा आमच्या मराठी शाळेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय.